नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेमन मॅगसेसे पुरस्कार यावर्षी कोणत्या संस्थेला मिळाला आणि नेमके त्या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत याची इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमके रेमन मॅगसेसे पुरस्कार हा काय आहे आणि तो कोणाला दिला जातो, तसेच यावर्षी भारतात हा पुरस्कार कोणत्या संस्थेला मिळाला आहे याची इत्यंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. एज्युकेट गर्ल या संस्थेला यावर्षीचा पहिल्यांदाच रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला आहे. रेमन मॅगसेसे पुरस्कार म्हणजे काय हे आपण जाणून घेऊयात. नेमकं रेमन मॅगसेसे पुरस्कार कोणाला मिळाला आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष कोण आहे, त्यांची संस्था काय काम करते याची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, अत्यंत चांगली माहिती आहे. हा पुरस्कार मिळवणारी भारतातील ही पहिली संस्था आहे. एज्युकेटेड गर्ल ग्लोबली असे या संस्थेचं नाव आहे. आशिया खंडातील नोबेल पुरस्कार या नावाने ओळखला जाणारा हा रेमन मॅगसेसे पुरस्कार हा आशिया खंडातील लोकोत्तर कार्य करणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थेला प्रदान केला जातो. एज्युकेटेड गर्ल ही संस्था आहे, त्यांनी ती संस्था कोणी स्थापन केली त्याबद्दल आपण बघून घेऊ आणि नेमकं एज्युकेटेड गर्लची स्थापना काय आहे, त्यांचं कार्य काय हे आपण जाणून घेऊया. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सफिना हुसेन यांनी दोन हजार सातमध्ये एज्युकेटेड गर्ल ग्लोबली ही संस्था स्थापन केलेली होती. सॅन फ्रान्सिस्को सॅन फ्रान्सिस्को येथे नोकरी केलेल्या सफिना यांनी महिलांची निरक्षरता दूर करण्यासाठी भारतात परतण्यासाठी ते पुन्हा भारतात परत आल्या. त्यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला. एज्युकेट गर्ल नेमके काय कार्य करते आणि त्यांचं कार्य काय हे आपण जाणून घेऊयात. दुर्गम भागातील शालाबाह्य मुलींसाठी काम करणाऱ्या करणारी ही संस्था आहे. ही संस्था मुंबईमध्ये आहे. ही संस्था दुर्गम भागातील मुलींना मुख्य शिक्षण प्रवाहात आणण्याचे मुख्य कार्य करते. एज्युकेटेड गर्ल ग्लोबली असे या संस्थेचे पूर्ण नाव आहे. नेमके या संस्थेचे अध्यक्ष कोण आहे, संस्था कोणी चालू केलेली, त्या संस्था चालू करण्यामागे त्यांचा हेतू काय यांची आपण माहिती घेऊया. या संस्थेचे अध्यक्ष चेअरमन सफिना हुसेन या मॅडम आहेत. सफिना हुसेन या मॅडमांचा जन्म एकोणीसशे एकाहत्तर साली दिल्ली येथे झालेला होता. त्यांनी त्यांचं शिक्षण लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथे त्यांनी पदवी प्राप्त केलेली आहे. तसेच त्यांनी सॅन फ्रान्सिस्को येथे नोकरी केलेली होती आणि नोकरी करत असतानाच शाळाबाह्य दुर्गम भागातील शाळाबाह्य मुलींच्या निरक्षरतेची जाणीव त्यांना झाली आणि त्यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला.
त्यांनी सन दोन हजार सातमध्ये एज्युकेटेड गर्ल ग्लोबली या संस्थेची सुरुवात केली, म्हणजे बीज रोवले. दोन हजार सात साली एज्युकेट गर्लची स्थापना त्यांनी केली. भारतातल्या तीस हजार खेड्यांमध्ये ही संस्था आता कार्य करत आहे. एज्युकेटेड गर्ल ग्लोबली ही संस्था भारतातल्या तीस हजार खेड्यांमध्ये सध्या काम करत आहे. या संस्थेने आतापर्यंत वीस लाखांहून अधिक मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. जगात कुठलीही समस्या असो, मुलींना शिकवणं हे त्या समस्येचं उत्तर असावं अशी भावना सफिना हुसेन यांनी बोलून दाखवलेली होती. अशी भावना तसेच त्यांचं एक प्रांजळपणे मत त्यांनी व्यक्त केलं होतं. दोन हजार पस्तीस सालापर्यंत एक कोटी मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं त्यांचं ध्येय आहे, त्यांचं स्वप्न आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. बॉलिवूडचे प्रसिद्ध निर्माते आणि दिग्दर्शक हंसल मेहता यांचे ती पत्नी आहेत. म्हणजे सफिना हुसेन या यांचे पतींचं नाव हंसल मेहता आहेत आणि ते बॉलिवूडमधले मुख्य निर्माते आणि दिग्दर्शक आहेत. सफिना हुसेन यांना दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस येथे सफिना हुसेन यांना सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मनाली येथे रेमन मॅगसेसे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. आणि रेमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त करणारी भारतातील ही एज्युकेट गर्ल ही पहिली संस्था आहे की ज्यांनी हा महत्त्वाचा आणि मानाचा आशिया खंडातील नोबेल पुरस्कार असा समजला जाणारा हा पुरस्कार पटकावलेला आहे. अत्यंत कमी दिवसांमध्ये सफिना हुसेन मॅडमांनी ही चांगली कामगिरी केलेली आहे. रेमन मॅगसेसे पुरस्कार मिळवला आहे. दुर्गम भागातील शाळाबाह्य मुलींना शोधून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य, अविरत कार्य ते आजपासून आजपर्यंत करत आलेले आहेत. त्यांनी त्यांच्या एक कार्याचा व कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी आशिया खंडातील नामांकित असा समजला जाणारा रेमन मॅगसेसे पुरस्कार त्यांना घोषित झालेला आहे. या पुरस्कार त्यांना दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनाली येथे सन्मानपूर्वक भावनेने प्रदान करण्यात येणार आहे. भारतातील ही पहिली संस्था आहे की जिने रेमन मॅगसेसे हा नावात नामांकित पुरस्कार मिळवलेला आहे. असे आपण आज सफिना हुसेन मॅडमांचे कार्य तसेच त्यांनी स्थापन केलेल्या एज्युकेट गर्लचे नेमकं काय कार्य आहे आणि आशिया खंडातील नावाजलेला हा पुरस्कार कोणता आहे त्याची माहिती आणि कोणालाही यावर्षी भारतातून हा पुरस्कार मिळालेला आहे याची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आपण आज बनवला. तसेच आपल्या चॅनलवरती आपण गणेशोत्सवाच्या काळात गण गणपती बाप्पांचे विविध माहितीपर व्हिडिओ देणारे बनवलेले होते. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात, तसेच पुण्याला गणपती बाप्पा बघायला जाण्याचे तुमचे नियोजन असेल तर नेमके कोणत्या मंडळाचे कोणते देखावे सा साकारलेले आहेत याची माहिती देणारे आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत होतो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. आपला चॅनल हा शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक असा त्रिवेणी संगम असलेला आपलं यूट्यूब चॅनल आहे. गण गणेशोत्सवाच्या काळात आपण भरपूर गणपती बाप्पांचे व्हिडिओ टाकलेले होते, त्यांना फार उदंड प्रतिसाद मिळाला. तसेच पुण्यातील मानाचे पाच गणपती कोणते आहेत त्याची सिरीज आता चालू आहे. दोन गणपती बाप्पांचे व्हिडिओ टाकून झालेले आहेत, आता तिसरा आज व्हिडिओ येणार आहे. असेच व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला पहिला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती शिक्षक भरती, टेट भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, ग्राम महसूल अधिकारी भरती, वनरक्षक भरती यांसारख्या भरतींचे फॉर्म फिलअपपासून फॉर्म सबमिट करेपर्यंत असणारे माहिती, तसेच मराठी व्याकरणासंदर्भात संदर्भात असलेले विविध प्रकारचे माहितीपर देणारे व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. आता येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण मराठी व्याकरणाची मालिका घेऊन येणार आहोत. तसेच शिक्षक भरती आणि तलाठी भरतीसुद्धा येणार आहे. या भरतीसाठी आपण विविध प्रकारचे मराठी व्याकरणाचे माहिती देणारे व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तसेच आपल्या चॅनलवरती दैनंदिन दिनविशेष असो, कोण खेळाडूने कोणती चांगली कामगिरी केली असो, क्रिकेटबद्दल माहिती असो, एखाद्या क्रिकेटरने निवृत्ती घेतली असेल तर त्याबद्दलची माहिती पूरक पूरक माहिती आपण आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मराठीतून देत असतो. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅ बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपला पाहायला मिळेल. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय होता भारतातील पहिली संस्था एज्युकेट गर्ल ही कोणी स्थापन केली, त्यांचे संस्थापक अध्यक्ष कोण आहेत, या संस्थेचे नेमके कार्य काय आहे आणि या संस्था स्थापनेमागचा उद्देश काय होता, स्थापन संस्थेची स्थापना कधी झाली, यांची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आज आपण तयार केला होता. सफिना हुसेन असे या मॅडमांचं नाव होतं. त्यांच्या संस्थेला एज्युकेट गर्ल या संस्थेला यावर्षीचा रेमन मॅगसेसे पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे आत्ता घोषणा झालेली आहे. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनाली येथे सन्मानपूर्वक आदराने या मॅडमांचा गौरव, त्यांच्या केलेल्या कार्याचा गौरव या ठिकाणी होणार आहे. माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. एम पी एस सी आणि राज्यसेवा तसेच तलाठी भरती, ग्रामसेवक भरती यांसाठी अत्यंत उपयुक्त असला असणारा हा व्हिडिओ आहे. यावर्षीचा रेमन मॅगसेसे पुरस्कार कोणाला मिळाला तर यावर्षीचा रेमन मॅगसेसे पुरस्कार हा सफिना हुसेन यांना मिळाला. आणि त्यांचे कार्य कोणते होते तर त्यांचे कार्य दुर शाळाबाह्य दुर्गम भागातील मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून आणणे. आतापर्यंत त्यांनी वीस लाखांहून अधिक शाळाबाह्य मुलींना शि शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलेलं आहे. आणि त्यांचा संकल्प काय आहे की एक कोटी मुलींना त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणायचं आहे, असं त्यांचा उद्देश आहे, ध्येय आहे आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सलाम, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम देण्यासाठी आणि कौतुक करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो होतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला जर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना जनरल नॉलेज, जनरल स्टडीजच्या अभ्यासामध्ये या व्हिडिओची माहिती देण्याचा हा माझा उद्देश आहे. रेमन मॅगसेसे यावर्षी दोन हजार पंचवीसचा कोणाला मिळाला? तर रेमन मॅगसेसे दोन हजार पंचवीस सफिना हुसेन मॅडमांना मिळाला आहे. तो पुरस्कार सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदर आदरपूर्वक सन्मानतेने मनाली येथे पुरस्कार प्रदान करण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.